होऊन जाईल.
हाय, हॅलो, नमस्कार. तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, इकडं मी डाळ शिजू घातले, इकडे बटाट्याची भाजी बनवलेली आहे. आणि तुम्हाला हा सगळा किचनमध्ये असा राडा दिसत असेल तर स्वयंपाक म्हटल्यावर राडा तर होणारच. आणि हे बघा कशाची भाजी आहे, मला ओळखते का बघा. आपल्या गावाकडं कसं लाल राजगिरा भेटतो ना, तसा इकडं ग्रीन कलरचं भेटतं. एवढा टेस्ट काय लागत नाही बरं का, पण काय करणार, खावं तर लागणारच आहे. आणि इथं मी बघा काय ठेवलंय, ह्यात मी चिंच भिजू घातली असं बघा, ह्यात पण चिंच आहे, ह्यात पण चिंच आहे. शी टॅमॅटोचं लोणचं बनवायचं आहे मला. आणि आता काय केलेलं मी दोन तीन दिवस टोमॅटो भिजू घात सॉरी टोमॅटो आणली बाजारात, किती आणलेली, आठ किलो आणली होती. माझं पाच किलोचं आणि
मा दोन मिनिटातच द्यायचं.
ओ माझं पाच किलोचं आणि वैभवीचं. वैभवी म्हणजे कोण, माझ्या भावाची वाईफ म्हणजे वहिनी, म्हणजे मी काय वहिनी म्हणत नाही, वैभवी म्हणते, भावाची बायको. तिचं तीन किलोचं आणि म्हणजे माझी भाऊजं आहे तिचं तीन किलोचं आणि माझं पाच किलोचं, असं म्हणून आठ किलोचं केलं आहे. आणि त्याला तीन किलो मीठ घातले, तर मीठ घातलेलं तीन किलो टमाट सॉरी आठ किलो टमाटं आणल्यावर चिरली, अशी मोठ्या मोठ्या फोडी केल्या आणि चिरून त्यात नमक टाकलं. तीन किलो नमक टाकलं, तिच्यात एक किलो टाकलं, माझ्यात दोन किलो टाकलं, असं मिळून तीन दिवस ठेवलं. आणि आज काय केलं, असं ग घट्ट म्हणजे टमॅटो काढले त्या भिजू घातलेले आपल्या नमकमध्ये, नमक आणि हळद टाकले त्यात. आज काढून अशी पि पिळून वर टेरेसवर असे हातरून उन्हात ठेवले ती, उन्हात ठेवले ती.
एक मिनिट झालं.
आता आपल्याला दोन चार दिवस, चार दिवस किंवा तीन दिवस वाळून द्यायचे ते. आणि नंतर मग आपल्याला मसाला वगैरे टाकायचा आहे त्यात. तर तुम्हाला माहिती आहे का टोमॅटोचं लोणचं? तर मला पण मला माहिती आहे, मी खाल्लं आहे, पण मी पहिल्यांदाच बनवायला घेतलं आहे बरं का. तर बघू, मी तुम्हाला नक्कीच पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेन कसं बनवलं. आणि इकडं बघा कसं जेवायचं असतं बाबू, जेवाय बस व्यवस्थित.
मला दे ना.
ही बघा अनुन जेवण करते.
दे.
काय केले भाजी बाबू, ओळखतंय का?
बटाटो.
अजून
भात.
तिचं चाललंय जेवण खायचं काम.
ओ.
तर चला एवढाच मी ब्लॉग बनवून एंड करते. तिला फोन पाहिजे. आणि तुम्ही सांगा तुम्हाला लोणचं आवडतं का नाही. मला पण खूप आवडतं, पण मला काय प्रॉब्लेम होतो, जास्त आंबट खाल्लं का पित्त उसळतं. तुम्हाला माहीत असेल पित्त उसळलं म्हणजे काय. पित्त उसळतं म्हणजे मला असं कांदे येते त्या जास्त आंबट खाल्लं का. आणि दही खाल्लं का पण तसंच होतं, आणि लिंबू खाल्लं तरी पण तसंच होतं. मला ह्यांनी तर खूप ओरडते बरं का, लिंबू खाताना कशात तर पिळून लय ओरडते ती.
लिंबू कोण खाते?
खाऊ नको, रात्रभर ती खाजवतच बसत्या, मग दुसऱ्यांना झोप येत नाही. तरी पण आपली काही जीभ काय राहत नाही बरं का, मग मी पण खाते. तर चला बाय आणि बाय बाय कर.
बाय. लाईक कर, शेअर, सबस्क्राईब करा.
लाईक लाईक सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. तर चला बाय. व्हिडिओ आवडल्यास आपल्याला कमेंटही करा, कमेंट करायला पण विसरू नका. चला बाय.